Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या सहकार्यामुळे 249 Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला मिळालेल्या 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचा व शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्या वाटपाचा भव्य शुभारंभ. तसेच Solapur महानगरपालिकेच्या शहर मध्य मतदारसंघातील 6 आयुष्यमान आरोग्य मंदिरांचा व अक्कलकोट रोड पाण्याची टाकी, शांती चौक येथील अर्बन स्ट्रीट मल्टीपार्कचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 28 जुलै रोजी, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ चिल्ड्रन्स पार्क, कर्णिक नगर, रिक्षा स्टॉप समोर, Solapur. निमंत्रक आमदार देवेंद्र राजेश कोठे, Solapur शहर मध्य विधानसभा. संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान.